पोलीस, मी एक एक्स पोलीस ऑफिसर आहे आणि once a police officer, always a police officer. Police आणि सफाई कर्मचारी हे 24 तास मुंबईसाठी झगडत असतात, साफसफाई करत असतात. पोलीसवाला सण, हिवाळी, हिवाळा, पावसाळा काहीच बघत नाही. तसंच सफाई कर्मचारीसुद्धा कुठलाही सण असो, काय असो, त्यांना सफाई करावीच लागते, कारण त्यांनी सफाई नाही केली तर मुंबईचा हेल्थचा इश्यू असतो. आपल्या सगळ्यांना हे स्वच्छ, हेल्दी ठेवतात. आपलं जीवन हेल्दी आपण जगतो यांच्यामुळे. म्हणून मी आणि माझे PS फाउंडेशनचे सहकारी यांनी असा विचार केला की आपण यांच्याबरोबर माझा बड्डे सकाळी सकाळी साजरा साजरा करावा. आणि आज या बड्डेच्या दिवशी आम्ही PS foundation आणि त्याचे सगळे सदस्य असा संकल्प घेत आहोत की माझी अंधेरी स्वच्छ अंधेरी.